घरी केलेली भेळ भरपूर प्रमाणात तर मिळतेच मिळते, पण आणि तसं पाहिलं तर ही भेळ मुलांनाच आवडते का? चला तर आता आपण ए-1 सुग्रासमध्ये
भेळेच्या गाडीवरती जशी भेळ मिळते तशीच भेळ घरी करून मस्तपैकी एन्जॉय करूयात.
सगळीकडे सुट्ट्यांचं वातावरण आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीमुळं सगळीजणं कुठं ना कुठेतरी बाहेर जातात, बागेत जातात किंवा चौपाटीवरती जातात किंवा कुठल्याही स्टॉलवरती जाऊन भेळ खातात. पण अशीच भेळ आपण घरी करू शकतो ना. घरी केलेली भेळ भरपूर प्रमाणात तर मिळतेच मिळते, पण अशी भेळ आपण घरी जर मुलांना करून दिली तर मुलंही खुश. आणि तसं पाहिलं तर ही भेळ मुलांनाच आवडते का? तसं नाही. आपण सुद्धा मोठी माणसं भेळ अगदी मस्त मिटक्या मारत खात असतो. चला तर आता आपण ए-1 सुग्रासमध्ये मस्तपैकी भेळ करूयात. पण त्याआधी मी Amita Date A-1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते.
सर्वप्रथम आपण गाडीवरती भेळ करतात तशीच्या तशी भेळ करण्यासाठी चिंच आणि गूळ हे समप्रमाणात घेऊन तेवढाच खजूरही घेतलेला आहे आणि हे सर्व कोमट पाण्यामध्ये एक तासभर आधी भिजत ठेवलेलं आहे. मिक्सरमधून हिरवी मिरची मी वाटून घेत आहे. भेळेच्या गाडीवरती सगळी कशी अशी मस्तपैकी तयारी करून ठेवलेली असते तशीच तयारी मी घरी करून घेत आहे. कांदा टमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर, चार पाच पुदिन्याची पानं आणि हिरवी मिरची अशी थोडी पातळसर हिरवी चटणी करून घेतलेली आहे आणि मिरचीचा ठेचा, मीठ घेतलेला आहे. दुसऱ्या ट्रेमध्ये चिंच, खजूर, गुळाची चटणी, फरसाण, शेव, कोथिंबीर आणि कैरीच्या फोडी असं घेतलेलं आहे. आपली भेळेची तयारी तर झाली. चला तर आता आपण आपल्या चवीनुसार भेळ करूयात. तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या चवीची भेळ करा, मी मला पाहिजे त्या चवीची भेळ करते. साहित्य जरी सगळं हेच असलं तरीसुद्धा प्रत्येकाने आपापल्या चवीनुसार सर्व साहित्य घालत जावे.
ज्यांना गोड पाहिजे त्यांनी चिंच खजुराची चटणी आहे ती जास्त घालायची. ज्यांना तिखट पाहिजे त्यांनी खरडा घालायचा. थोडंसं मीठ, फरसाण, शेव अशा पदार्थांचं आवडेल ते प्रमाण घेऊन तुम्ही तुमची भेळ बनवा. मी माझी भेळ बनवतच आहे बघा. आणि माझ्या पद्धतीने जर भेळ करायची असेल तर तशीही करून बघा. भेळेमध्ये काही झालं तरीसुद्धा कोथिंबीर घालायला मात्र विसरू नका. भेळ करताना किंवा कालवताना सुद्धा कोथिंबीर आणि कैरीचा वापर मात्र भरपूर करा, मस्त भेळ होईल. अशी भेळ कालवताना सुद्धा अगदी छान गाडीवरती भेळ करतात तशी दिसत आहे ना. अशी एका मोठ्या भांड्यामध्ये सगळी भेळ कालवून घेतली ना तरीसुद्धा भेळच्या गाडीवरील भैया जसा भेळ वरनं सजवून देतो तशीच आपणही भेळ आता सजवून घेऊयात. असे दोन तीन डाव आपण एका डिशमध्ये काढून घ्यायचे. त्यावरती मात्र तुम्हाला आवडेल तसे तुम्ही इतर जे पदार्थ आहेत त्यांचे थर देत जायचे. मला जरा गोडसर भेळ आवडते म्हणून मी पहिल्यांदा खजूर आणि चिंचेची चटणी घालते, त्यावरती शेव, त्यावरती कांदा. मला भेळेमध्ये कांदाही भरपूर आवडतो, कैरी तर आवडतेच आवडते. मग त्यावरती दाणे घालणार आहे, टॅमॅटो, नंतर हिरवी चटणी, परत चिंच खजुराची चटणी, ही जरा जास्तच घालतीये. आंबट, गोड, तिखट अशा चटपटीत चवीची भेळ मी तयार केलेली आहे. ही भेळ मी माझ्या आवडीची केली. अशीच तुम्ही पण तुमच्या आवडीची भेळ करा आणि कॉमेंट्समध्ये मात्र मला जरूर कळवा. अशी दिसायला तर खूपच भारी झालेली आहे नाही? आ हा हा हा, मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच. अशीच छानशी रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. बाय.